रस्ता गेल्याशिवाय कोणी जायचं नाही.
ही पहिली मागणी आहे आणि दुसरी गोष्ट आहे की 12,520 पदं हे सुद्धा या ठिकाणी अधोरेखित आहे, हे सुद्धा पद या ठिकाणी भरण्यात यावं. कारण काय, याच्यात घुसखोरी जास्त झालेली, 1.5 लाखाच्या वर घुसखोरी झालेली आणि या घुसखोरीमुळं हे पद रिक्त झाली. पण शासनाला एकच माहीत आहे या ठिकाणी, हे पद जर भरले तर आपण या घुसखोरीला आपण काढू शकत नाही. आणि आमचं मोठी मागणी आहे शासनाकडं की सगळ्या या मंत्री लोकांनी आम्हाला जर या शासनानं पद नाही भरले तर त्या 9 ऑगस्टला आम्ही या ठिकाणी जिल्हाभर या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर. मला कळकळीची विनंती आहे की जर हे तुम्ही पद नाही भरलं, त्याच्याही पुढचं मोठं पाऊल आम्ही महाराष्ट्रामध्ये उभं करू आणि आमच्या पदरा तुम्हाला पळत्या भुई कमी करू. ही आम्ही या ठिकाणी आदिवासीच्या वसमत वर्गाच्या वतीने मी या ठिकाणी.